ब्रह्मपुरीत पावसामुळे वाहतुकीची कोंडी, पुलाच्या संथगती कामावरून नागरिक संतप्त. चंद्रपूर जिल्ह्यातील ब्रह्मपुरी उपविभागात सतत सुरू असलेल्या जोरदार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालंय. परिसरातील लहान मोठे वीस पेक्षा अधिक मार्ग बंद झाले. विशेषतः ब्रह्मपुरी शहरालगत असलेल्या भूती नाल्यावर सुरू असलेल्या पुलाच्या संथगतीनं चालणाऱ्या बांधकामामुळे नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली. पूरस्थितीमुळे आरमोरी मार्ग सुद्धा पाण्याखाली गेलाय. त्यामुळे गडचिरोली जिल्ह्याकडे जाणारे अनेक मालवाहू ट्रक मधोमध अडकून राहिले. पाणी उसरण्याची वाट पाहत तब्बल बारा तासांपासून चालक आणि वाहने मार्ग मोकळ्या होण्याच्या प्रतीक्षा करतात. दरवर्षी पावसाळ्यात हीच परिस्थिती होते. पुलाचं काम कधी पूर्ण होणार माहीत नाही. आम्ही प्रचंड त्रास सहन करतोय. पूर परिस्थितीवर प्रशासनानं त्वरित लक्ष घालून पुलाचं काम गतीनं पूर्ण करावं आणि वाहतुकीसाठी पर्यायी मार्गांची व्यवस्था करावी, अशी मागणी नागरिकांच्यातून जोर धरू लागली.
अरेर नवरगाव असो, पिंपळगाव असो किंवा आपला अ, जे नदीकाठचे जे गाव आहेत, लाडज आहे, यांना खूप जास्त कठीण परिस्थितीचा सामना करावा लागत आहे. आणि आपण बघत आहोत की हे सुरू असलेले जे कामं आहेत, भूती नाला असो किंवा <clears throat> कुर्जा आणि अरेरला जोडणारा जो आहे पूल तो असो, याचे कामं एवढे संथ गतीने आहेत की शाळेतील मुलांना, दूधवाल्यांना सुद्धा ब्रह्मपुरीमधील जे सकाळी जे दैनंदिन कामं आहेत याच्यासाठी सु- सुद्धा लोकांना, ब्रह्मपुरीमधल्या लोकांना सुद्धा याचा अ, सामना करावा लागत आहे.
किनाऱ्यावर.
कारण जे दैनंदिन अ, ग्रामीण भागातील जे लोक आहेत ते ब्रह्मपुरीपर्यंत येऊ शकत नाही आहेत. ब्रह्मपुरी जरी सुरळीत वाटली वाटत असेल आपल्याला, पण अ, सकाळपासून जे कामं दैनंदिन सुरू होतात ते वास्तविक ग्रामीण भागाशीच अ, सुरू होतात. कारण दूध असो किंवा लहान छोट्या मोठ्या गोष्टी ज्या अवलंबून राहावं लागते ते ब्रह्मपुरीपर्यंत येऊ शकत नाहीत. आणि विशेष करून ब्रह्मपुरीमध्ये जो आता आपण बघितलं की <clears throat> दवाखान्याच्या ज्या सुविधा आहेत त्या सगळ्या ब्रह्मपुरीत आहेत आणि ग्रामीण भागातील लोक आपले पेशंट जे आहेत ते ब्रह्मपुरीपर्यंत येऊ शकत नाहीत. तरी माझी प्रशासनाला विनंती आहे की हा पूर परिस्थिती जी आहे हे जरी अं, म्हणजे आपण निसर्गाला जरी थांबवू शकत नसू, परंतु हा जो मा- मानवनिर्मित जे आपण जे कामं आहेत एवढे संथ गतीने जर सुरू राहिले तर पुढल्या वर्षी म्हणा किंवा येणाऱ्या भविष्यामध्ये अजून जास्त कठीण परिस्थितीचा आपल्याला सामना करावा करावा लागेल. या अं, जे हे जे कामं आहेत हे जर अं, वेळेवर जर पूर्ण झाले असते तर हा ही परिस्थिती थोडीशी कमी झाली असती असं मला वाटते.
चंद्रपुर से आए, हमको जाना था वड़सा। वड़सा से अभी वापस आप ब्रह्मपुरी आए तो ब्रह्मपुरी आते आते सुन- यहाँ पर आने के बाद देखते थे स- प्रशासन ने यहाँ पर तुम्हारे बैरिकेड लगा दिया, हमको आगे बढ़- बढ़ने नहीं दिया और सामने के पुलिया पे पानी रहने की वजह से हमको आगे नहीं जाने दिए। कल रात कल शाम से छह बजे से हम यहाँ पर खड़े हैं।
कुछ नहीं भैया, कल शाम से खड़े हैं, पुलिया के ऊपर पानी चढ़ा है। अभी दिक्कत ये आ रही कि गाड़ी निकल नहीं सकती। अब कल शाम से तो यहाँ लटके हैं, लेकिन आज जब थोड़ा सा पानी खुल जाएगा तो हम आगे बढ़ सकते हैं। उसके अलावा तो रुकने के अलावा तो कुछ कर ही नहीं सकते।